सोलापूर शहरातील नगर परिसरात आज पाणी पुरवठा झाला परंतु त्या पाणी पुरवठ्यात महिला मिश्रित आळ्यायुक्त गटारीचा पाणी पुरवठा करण्यात आला त्यामुळे या पाण्याच्या बाटल्या घेऊन सर्व नागरिक बंधू भगिनींनी विष्णू कारंपुरी यांच्या नेतृत्वाखाली मनपा आयुक्तांना निवेदन दिले आम्हाला पिण्याचे स्वच्छ पाणी द्या नाही तर विष द्या असे निवेदनात स्पष्ट नमूद करण्यात आले आहे सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झोन नंबर आठमध्ये समाविष्ट असलेले कुचन नगर परिसरात पाणी पुरवठा होत असून नळाला गटारीचे काळे पाणी आळ्या युक्त पाणी दुर्गंधीयुक्त वास असणारे पाणी अशा प्रकारचा पाणीपुरवठा होत आहे याबाबत कारमपुरी महाराज यांना उपायुक्त रवी पवार यांना संपर्क साधला असता पाणीपुरवठा माझ्या अखत्यारीत येत नाही तुम्ही कारंजे यांच्याशी संपर्क साधा असे सांगितले त्यानंतर कारंजे यांच्याशी संपर्क साधला असता विभागीय अधिकारी झोन क्रमांक आठ आणि त्या विभागाच्या पाणीपुरवठा अधिकाऱ्याकडे संप संपर्क साधा असे उत्तर दिले आणि काही वेळानंतर या ठिकाणी पाणीपुरवठा अधिकारी वर्ग आले त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली असता नळाद्वारे आलेले पाणी भयंकर असे दुर्गंधी आणि आळ्या असल्याचे पाहून त्यांनी याबाबत वरिष्ठांशी चर्चा करून त्यांना माहिती देऊ असे म्हणून निघून गेले म्हणजेच त्यांनाही दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठ्याचे कारण समजले नाही यावरून दुर्गंधीयुक्त पाणीपुरवठा बंद होण्यासाठी आणि पाणी पुरवठ्याबाबत वरिष्ठ पातळीवर आपल्या अध्यक्षतेखाली बैठक होणे गरजेचे आहे तरच आपण याबाबत योग्य कार्यवाही करू शकतो असे वाटते त्वरित कुछन परिसरातील नागरिकांना शुद्ध पाणीपुरवठा करा अशी मागणी करण्यात आली तरी या विषयाबाबत गंभीर दखल घेऊन स्वच्छ पाणी पुरवठा करून सहकार्य करावे असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे अन्यथा मनपा कर्मचाऱ्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा विष्णू कारंपुरी महाराज यांनी दिला विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली मनपा आयुक्तांना निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात यशोदा गुंडेटी राधिका मिठ्ठा पद्मा मॅकल लक्ष्मीबाई अप्पा रेखा आडकी पल्लवी यमूल कल्पना यमूल विश्वनाथ राठोड विठ्ठल कुराडकर प्रसाद जगता परमेश चिलवेरी श्रीनिवास बोगा गुरशान कोळी प्रशांत जक्का यांच्यासह कुचन नगर परिसरातील नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते सोलापूर माझा सोलापूर परिवर्तन विकास समितीचा अध्यक्ष विष्णू कारमपुरी माझ्यासोबत आहेत राठोड साहेब आडकीताई आहे त्या ठिकाणी मिठ्ठा ताई माझे इतर कार्यकर्ते आणि या भागातील त्या उच्चन परिसरातील कुटुंबीय महिला आहे आज सकाळी नेहमीप्रमाणे पाणी आलं पाणी नळा नळाला आलं म्हणजे त्या तो दिवस म्हणजे लोकांना कुठेही जाता येत नाही मयत तर जाता येत नाही असा दिवस पण पाणी असा आला की त्या पाण्याचा पाण्याला भगून तहान भागणार नाही ताण्याला बघून पाण्याला बघून नाही का आपण कुठं तर काय तर पितो का असं या प्रकारचं भावना निर्माण होणार आहे आणि या बाबतीमध्ये मानपा आयुक्ताला फोन केला कारंजी साहेबांना फोन केलो रवी साहेबांना फोन केलो साहेबांना फोन केलो कुठं जर पहिला फोन लागला नाही नंतर कारंजी साहेबांनी फोन केला की त्या ठिकाणी विभागीय अधिकाऱ्यात बोलून घ्या म्हणजे टॅक्स भरायला त्या ठिकाणी येतं त्या आम्ही म्हणतो विभागीय अधिकाऱ्याला भेटतो तर नाही आम्हाला करायला टॅक्स पाहिजे पाणी पुरवठा करताना तीनशे पाच सात दिवस करत नाही फक्त बावन्न दिवस करतात वर्षातनं ते सुद्धा आम्हाला प टॅक्स बरोबर करावं लागतं पण पाणी येताना आणि जर पाणी तर चांगलं द्या हा पाणी आहे पहिल्या तासात आलेला दुसरं पाणी आहे त्यानंतर दीड तासात आलेलं हे पाणी आहे त्यानंतर तिसरा एका तासानंतर आलं पांढरं थोडं आळ्यायुक्त आळ्यायुक्त पाणी आहे अशा प्रकारे पाणी पिऊन आमच्या लहान बाळांचं काय व्हावं त्या परिसरात नागरिकांचं काय व्हावं एक अधिकारी आला छामचोट आणि त्यांनी येऊन बघायला लागलं की कुर्तर पाणी आणि ड्रेनेजचं लयन एकत्र आलेलं आहे ते मिसळलेलं आहे जेही आहे म्हणतो मग ज्युनियर इंजिनियर सिनियर इंजिनियर यायला पाहिजे होता तसं न पाहता लोकांच्या भावनेशी लोकांच्या जीवाशी या पाण्यामधून खेळत आहेत महानगरपालिका महानगरपालिका प्रशासनामध्ये कोणाचा अंकुश नाही आहे तर सरकार एकी ठिकाणी कायद्या सर उमशाही प्रमाण चालतं पण तुम्ही लोकांचं आरोग्याचं बघत नाही म्हणून पाण्याच्या बाबतीमध्ये आम्ही या ठिकाणी मानप आयुक्ताला भेटायला आलो पण कोणी अधिकारी नाहीत त्या ठिकाणी लोकरे साहेबांनी भेटला आम्ही की त्यांना सांगितलं बाबतीत फक्त आता निवेदन दिलेलं आहे यापुढं जर असा प्रकार झाला तर महापालिका बंद पाडल्यास राहणार नाही असा आम्ही निर्धार केलेला आहे आणि आता जे पाच दिवस पाणी येणार नाही त्या ठिकाणी तुम्ही सांगितल्याप्रमाणे टँकरनं किंवा कशाही पद्धतीने पाणी पुरवठा करा अशा मागणी आम्ही केलं त्यांनी सुद्धा करतो म्हणलेत परंतु आमच्या भावनाशी आमच्या आरोग्याशी खेळू नका एक ममता मेली ममता मेत्रे मेली रिड़्या का, रिड़्या का, रिड़्या जिया मेली, हो का रिजया का रिजया असा प्रकार जिया मेत्रे मेली दोन दिवसापूर्वी आणि आमचं सुद्धा मरण तुमच्या हाताने होऊ देऊ नका आमचं आम्हाला चांगले पाणी द्या आणि तुम्ही आपल्याला जीवन जगण्याचा अधिकार आहात तो अधिकार काढून घेऊ नका अशा प्रकारचा या ठिकाणी इशारा देतो अन्यथा महानगरपालिकेच्या कुठल्या कुठल्याही अधिकाऱ्याला रस्त्यात फिरू देणार नाही म्हणजे देणार नाही असा इशारा देतो जय हिंद जय महाराष्ट्र अशाच नवनवीन अपडेट साठी जनता राज्य न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका